समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Suraj शिलवंतला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या खासगी सावकारावर मोक्का अंतर्गत कार्यवाही करावी अशी मागणी रिपाई आंबेडकर गटाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी केली आहे. Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीनं गोंदवले तालुका माण येथे आपदग्रस्त शिलवंत कुटुंबाला भेट देण्यात आली. सदर भेटीवेळी Republican Party of India Ambedkar गटाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा सातारा जिल्हाध्यक्ष श्री दादासाहेब ओव्हाळ यांनी ही मागणी केली आहे. यावेळी प्रदेश संघटक कैलासभाऊ जोगदंड, सातारा जिल्हा युवक अध्यक्ष सोमनाथ तात्या धोत्रे, सातारा जिल्हा युवक सचिव अनिल ओमापे, पार्टी सेल जिल्हाध्यक्ष विशाल भोसले, पश्चिम महाराष्ट्र संघटक अतुल गरड, खटाव तालुका अध्यक्ष सागर भिलारे, माण तालुका अध्यक्ष सनी खरात, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ दामिनीताई निंबाळकर, जिल्हा उपाध्यक्ष स्मिताताई जगताप, खरात मॅडम, साळुंके मॅडम आदींसह बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ म्हणाले, शिलवंत कुटुंबावर घडलेला प्रकार हा माणुसकीच्या दृष्टीनं काळीमा फासणार आहे. गोंदवले तालुका माण येथील संतोष शिलवंत यानं खासगी सावकारीच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आपलं जीवनयात्रा संपवली. या कारणानं शिलवंत कुटुंबियांवर उपासमारी आणि हलाखीची वेळ आली आहे. सदर खासगी सावकारावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी, अन्यथा Republican Party of India Ambedkar गटाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. तसेच दादासाहेब ओव्हाळ यांनी सातारा पोलीस अधीक्षक यांना दूरध्वनी करून शिलवंत कुटुंबावर झालेलं गांभीर्य कळवलं. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी तातडीने नवीन पथके तयार करून फरार आरोपीची शोधमोहीम सुरू केली असल्याचं सांगितलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि एल के सरतापे, गोंदावले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.